नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. आपल्याला या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचं आहे आणि यामुळेच मित्रांनो आज आपण गावरान कुक्कुटपालनात आला आहात. तुम्हाला एक गोष्ट खात्रीनं सांगतो की गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय अजरामर आहे. मित्रांनो, या व्यवसायामध्ये डोक्यानं बुद्धीनं जर काम केलं तर कितीही तुमची गरिबी असू द्या, कितीही तुमच्याकडे भांडवल कमी असू द्या, तुम्ही 100% लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. आणि अशाच धर्तीवरती तुम्ही एक प्रश्न माझ्या समोर उपस्थित केलाय की सर, आमचं उद्दिष्ट मोठं आहे, आम्ही सुरुवात छोट्यातून जरी करणार असलो तरी आम्हाला कमीत कमी 2000 गावरान कोंबड्या आणि 300 गावरान कोंबडे इथपर्यंत पोहोचायचं आहे. मग आम्हाला सांगा सर की 2000 कोंबड्यांसाठी जागा किती लागते, 2000 कोंबड्यांसाठी खर्च किती लागतो आणि 2000 कोंबड्यांच्या माध्यमातून सरते शेवटी दर महिन्याला उत्पन्न किती होतंय की ज्यामुळे आम्हाला सुद्धा या व्यवसायात येण्यासाठी कुठून सुरुवात करायची हे समजेल. या अचूक माहितीचा लाभ घेऊन आम्ही या व्यवसायात येऊ शकू. तर मित्रांनो, 2000 गावरान कोंबड्यांसाठी लागणारा त्या ठिकाणी खर्च किती, लागणारी जागा किती, लागणारा शेड किती आणि या माध्यमातून उत्पन्न किती होणार याची अचूक माहिती जाणून घेण्यासाठी व या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा.
शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं आपलं तर प्रत्येक शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल ना तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय. कमी जागेत, कमी अनुभवात, कमी भांडवलात या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणारा जगातील एकमेव व्यवसाय. आणि या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याला ही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. आणि यासाठीच आपण प्रश्न विचारलाय की 2000 गावरान कोंबड्यांसाठी अखेर किती खर्च येतो, किती जागा लागते आणि सरते शेवटी किती उत्पन्न होते, सगळं तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात मी तर तुम्हाला नेहमी सांगतो छोट्यातून करा. गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कमी भांडवलातून करा. गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात अनुभवी व्यक्तीच्या सानिध्यात राहून करा, मार्गदर्शनाद्वारे करा. बरेच जण म्हणतात, सर तुम्ही एवढी चांगली माहिती देतात, आम्हाला वाटते तुमच्यासोबतच काम करावं. बघा, मी माझे दालनं ओपन केलेले आहेत, तुम्ही माझ्यासोबत काम करू शकतात. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मी मार्गदर्शन देत आहे, ट्रेनिंग देत आहे, प्रशिक्षण देत आहे. या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तुम्ही 8421826262 या लखन लाड सरांच्या फोनवर कॉल करा आणि जॉईन होऊन जा. 500 रुपये कुठं जात नाहीत मित्रांनो, पण अवघ्या 500 रुपयांमध्ये तुम्हाला ही माहिती मिळत आहे. आज कोणी ट्रेनिंगसाठी 2-2, 3-3 हजार घेत आहे, पण खऱ्या अर्थानं सांगतो, या ठिकाणी गावरान कुक्कुटपालन किंवा कुक्कुटपालन हा व्यवसाय 1-2 दिवसात शिकण्यासारखा नाही हो. यासाठी आपल्याला त्या ठिकाणी महिन्यानो महिने मेहनत घ्यावी लागेल. म्हणून कोणाला 2-3 हजार एकाच दिवशी देऊन मोकळे होऊ नका. 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना माझ्यासोबत काम करायचे, माझं मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे, त्यांनी तात्काळ या ठिकाणी 8421826262 वर कॉल करा आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आमच्यासोबत जॉईन होऊन जा.
आणि एक महत्त्वाची गोष्ट, मी कधी कोणा बळजबरी केली नाही, करणार नाही. पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या. तुमचं माझं स्नेह हे अबाधित राहणार, याबद्दल काही दुमत नाही. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की गावरान कुक्कुटपालनामध्ये 2000 गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करण्यासाठी जागा किती लागते. आता थेट मी तुम्हाला जागा किती लागते सांगते, त्यानंतर त्या जागेचा उपयोग कसा घ्यायचा ते सांगतो. 2000 गावरान कोंबड्या व 300 गावरान कोंबडी यांसाठी लागणारी एकूण जागा 5000 स्क्वेअर फीट म्हणजे 5 गुंठे लागणार आहे. म्हणजे अवघ्या 5 गुंठे जागेमध्ये तुम्ही 2000 कोंबड्यांचा शेड तयार कोंबड्यांसाठी जागा यूज करून या ठिकाणी आपलं असणारं हित साधू शकतात. मग याला खर्च किती, कशा पद्धतीने नियोजन आहे, तुम्हाला इन शॉर्टमध्ये असा त्या ठिकाणी मित्रांनो एक आपला प्रोग्राम दाखवतो की ज्यामुळे 100% तुम्हाला या पद्धतीनं काम करायचं. पण डायरेक्ट 2000 कोंबड्या आणायच्या नाही, डायरेक्ट 2000 पिल्ले आणायचे नाही, थोड्या थोडक्यातून आपण तिथपर्यंत पोहोचायचं, याचं वचन तुम्ही मला द्यायला हवं. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला 2000 गावरान कोंबड्या, 300 गावरान कोंबड्या यांच्यासाठी ज्यावेळेस एकूण जागा त्या ठिकाणी निश्चित करायची तर 5000 स्क्वेअर फीट 5 गुंठे जागा असावी. या 5 गुंठे जागेमध्ये 4000 स्क्वेअर फीटमध्ये ओपन जागा असावी. मुक्त संचार पद्धतीसाठी 1000 स्क्वेअर फीटमध्ये बंदिस्त शेड उभारायचा आहे. पहिल्यांदा बंदिस्त शेडची रचना बघा. कोणत्याही एका कोपऱ्यामध्ये आपण बंदिस्त शेड उभारायचा आहे. पहिल्यांदा काय करायचं, 5000 स्क्वेअर फीटच्या जागेला 6-6.5 फूट उंचीपर्यंत लोखंडाची जाळी आणि त्याच्यावरील नायलॉनची जाळी लावायची आणि याला झटका मशीन अटॅच करायची. म्हणजे बाहेरून येणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या जंगली श्वापदाला म्हणा, रानमांजर, रानबोका, मुंगूस वगैरे यांना झटका लागेल आणि मरत तर कोणीच नाही ना, पण एक भीती निर्माण होते ज्यामुळे आपल्या सर्व अडचणी या ठिकाणी कायमच्या दुरुस्तीमध्ये निघून जातील. यानुसार पहिले 5000 स्क्वेअर फीट जागेला फेन्सिंग करून घ्यायची. त्यानंतर एका कोपऱ्यामध्ये कुठंतरी मित्रांनो 20 बाय 50ची जागा म्हणजे 1000 स्क्वेअर फीटची जागा निवडायची आणि त्या ठिकाणी आपल्याला ऊन, त्या ठिकाणी पाऊस, थंडी म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा यांच्यापासून संरक्षण करणारा एक आदर्श शेड तयार करायचा आहे. या शेडची रचना 20 बाय 50 याप्रमाणे असेल. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी 20 फूट लांबी पकडा, 50 फूट रुंदी, नाही तर 50 फूट लांबी 20 फूट रुंदी, जसं तुम्हाला बरं वाटते तसं पकडा. फक्त एक समोर काय करायचं मित्रांनो की चारही साईडला 4 पोल रोवून घ्यायचे, तर मजबूत काम करायचे, अँगलमध्ये करायचे, साईडनं विटांचे थरं घ्यायचे तर आणि त्याच्यामध्ये मग मुरुम टाकायचे, मुरुमला धुम्मस वगैरे मारून समतल करून घ्यायचे आणि तिथं त्याच्यानंतर 3 ते 4 इंचाचं PCC म्हणा, कॉन्क्रीट म्हणा किंवा त्या ठिकाणी आपण कोबा म्हणतो, बेड म्हणतो, हे करून घ्यायचे. म्हणजे खालच्या साईडनं आपल्याला धोका संभवणार नाही. आता साईडनं 0 साईजची जाळी लावून घ्या, वरच्या साईडनं सिमेंटचे किंवा टीनचे पत्रे वापरा, म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा अडचण नाही आणि जंगली पशु पक्षी यांचाही त्रास होणार नाही. काही जण म्हणतील की सर तुम्ही तर शेड ओके तयार केलाय पण बाहेरून पाऊस येईल ना, मग त्याचं काय? तर बाहेरून आपण काय करायचं, वरची जवळपास 1 फूट जागा सोडायची, तिथं आडवा पाईप टाकून द्यायचा आणि त्याच्यामध्ये प्लॅस्टिकची ताडपत्री लावून टाकायची. गरज असेल तेव्हा खाली, गरज संपली की वरी, पाऊस चालू तेव्हा खाली, पाऊस गेला वरी.
हिवाळ्यामध्ये दिवसावरी रात्री खाली आणि उन्हाळ्यामध्ये गरजेनुसार तुम्ही खालीवरी करू शकतात. यामुळं काय होईल की उन्हाळा, हिवाळा, पावसाळ्या 12 महिन्यात आपल्या शेडमध्ये कोंबड्यांना अजिबात अडचण येणार नाही. हे झालं शेडची रचना. आता त्यानंतर काय मित्रांनो की आतल्या साईडला मग कोंबड्या किती बसतील बाबा, खरंच इथं 2000 कोंबड्या बसतील का? बघा मित्रांनो, समजा आता ही जाळी आहे तर जाळीला 0.75 फूट जागा सोडायची आणि आपल्याला काय करायचं की बाबा त्या ठिकाणी 2 फूट, 4 फूट, 6 फूट, 2 फूट, पुन्हा 4 फूट, पुन्हा 6 फूट, पुन्हा 8 फूट अशा उंचीवरती 1 इंचाचे चौकोनी आडवे पाईप टाकायचे, त्याला खालून आधार द्यायचे व कोंबड्या बसल्या वजन वाढलं तरी पाईप तुटायला नको आणि लोखंडाच्याच पाईपचा वापर करायचा, त्याला त्या ठिकाणी पेंट करायचं म्हणजे गंजण्याची भीती राहणार नाही. यानुसार जर बघितलं मित्रांनो तर 20 फुटाच्या एका आडव्या पाईपवरती त्या ठिकाणी 30 कोंबड्या बसतील. एका साईडला 4 पाईप आहेत, 30 गुणिले 4 म्हणजे 120 कोंबड्या, समोरील बाजूला म्हणजे विरुद्ध दिशेला 120 कोंबड्या, 240 कोंबड्या आणि दोन ज्या इतर साईड आहेत मित्रांनो जिथं की 50 फुटाची आपण लांबी पकडली तर तिथं सपोर्ट तर द्यावा लागेल पाईपला, पण इथं 50 फुटाच्या एका आडव्या पाईपवरती 75 कोंबड्या बसतात एका साईडला, म्हणजे 75 गुणिले 4 म्हणजे 300 कोंबड्या, विरुद्ध बाजूला 300 कोंबड्या, म्हणजे साईडच्या पाईपावरती एकूण 840 कोंबड्या बसायला हरकत नाही. त्यानंतर मित्रांनो आपल्या डोक्याच्या वरची बाजू शिल्लक आहे, तिथं काय करायचं, 20-20 फुटाचे पाईप टाकायचे, 8 फुटाच्या डोक्याच्या उंचीवरती, 2-2 फुटाच्या रुंदीवरती असे 23 पाईप बसतील. एका पाईपावर 30 कोंबड्या, 23 गुणिले 30 म्हणजे 690 कोंबड्या बसायला हरकत नाही. 840 कोंबड्या साईडच्या पाईपवरती आणि त्यानंतर आपण डोक्याच्या वरची विचार केला तर 690 कोंबड्या तिथं, म्हणजे एकूण जर आपण विचार केला तर 1530 कोंबड्या हवेतच बसणार आहेत. त्यानंतर खालच्या जागेचा विचार करा, तिथं 1000 स्क्वेअर फीट जागा आहे, तिथं 1000 कोंबड्या बसायला काही हरकत नाही. 1530 प्लस 1000 म्हणजे 2530. समोरच्या साईडला 3 बाय 7चे 2 दरवाजे सोडून द्यायचे, तिथं कोंबड्या कमी बसतील, म्हणजे 50-50 कोंबड्या बसल्या कमी तरी हरकत नाही. पण तुम्हाला सांगतो आरामशीर 2450 कोंबड्या बसतात, पण आपल्याला एवढी पण गरज नाही. आपल्याला फक्त 2000 गावरान कोंबड्या आणि 300 गावरान कोंबडे एवढे बसले पाहिजे. मग मला सांगा आता त्यांना बसण्यासाठी उपयुक्त जागा आहे अथवा नाही? 100% आहे. तुम्ही जो शेड तयार करणार त्याच्यापेक्षा 30% रकमेत म्हणजे 70% या ठिकाणी आपली थेट बचत होणार आहे. हे झाली शेडची रचना. आता त्यानंतर आपण बाहेर जी ओपन जागा सोडली 4000 स्क्वेअर फीट, त्या जागेमध्ये तुम्हाला सांगतो 8 बाय 5 वर शेवगा लागवड करून घ्यायची. आणि ही जी शेवगा लागवड आहे ना आपली, तर या शेवगा लागवडीमुळे आपल्याला वर्षाला एका झाडापासून 500 रुपयाचं उत्पन्न होतंय. म्हणजे इथं 4000 स्क्वेअर फीट जागेमध्ये 8 बाय 5 प्रमाणे 100 त्या ठिकाणी रोपं बसतील, तर वर्षाचं उत्पन्न तुमचं किती होणार, 100 गुणिले 500 म्हणजे 50,000 रुपये. हे उत्पन्न तुम्ही तुमच्या खर्चासाठी पकडा, मी काय निव्वळ नफा म्हणून पकडणार पण नाही. हे झालं रचनेचं. पण मग 2000 कोंबड्या एवढ्यात ॲडजस्ट होतील का? तर 100% होतात, कारण 2000 पैकी जवळपास 30% कोंबड्या तर खुडूकच असतात, बाकी कोंबड्या मग त्या ठिकाणी सवडीनुसार फिरतात वगैरे, आणि आपण मधात झाडं लावले त्याच्यामुळे त्याच्या जाऊन पण बसतात. म्हणजे कोंबड्या फिरण्यासाठी मुक्त संचार पद्धतीसाठी अडचण भासणार नाही. आपण मध्यभागी कुठं कुठं 4 कोपऱ्यात 4 समजा 3-4 उकिरडे जरी तयार करून ठेवले तर काही अडचण आपल्याला या ठिकाणी भासणार नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो फक्त 5000 स्क्वेअर फीट जागेमध्ये आपण 2000 गावरान कोंबड्यांचा आणि 300 गावरान कोंबडे यांचा फार्म तयार करू शकतो. आता उत्पन्न किती होते आणि खर्च किती लागते, पहिले खर्च बघा. तर खर्च तुम्हाला सांगतो, आपल्याला 50-60 गावरान कोंबड्या घेऊन सुरुवात करायची मित्रांनो. उद्दिष्ट आपलं 2000 ही गोष्ट खरी, पण एकदाच एवढ्या कोंबड्या वगैरे घेण्याच्या नादी लागायचं नाही. फक्त फेन्सिंगचा खर्च, शेडचा खर्च एकदा करून टाकायचा आहे. आणि त्या माध्यमातून जर बघितलं तर मला वाटते 60 ते 80 हजार किंवा 1 लाखात होऊन जाते. पण आता तुम्ही क्वालिटी कशी वापरणार, क्वालिटी भारी बडे वापरली 1.5 लाखात पण जाईल. घरी तुम्ही जर समजा मिस्त्री काम केलं तर पैसे वाचतील. आता प्रत्येकाच्या असणाऱ्या उपयोगानुसार, अडचणीनुसार त्या ठिकाणी बजेट कमी जास्त होऊ शकते. कोणाचं लाखात होईल, कोणाला 1.5 लाख लागतील तर कोणाला 2 लाख रुपये सुद्धा लागू शकतात. पण असं करा की त्या ठिकाणी भविष्यात अडचण तुम्हाला भासणार नाही. 20-30 हजार रुपये गेले तर आपण कधीही कमावू शकतो, पण पुन्हा पुन्हा दुरुस्ती म्हणलं तर मग ते घडाईपेक्षा मढई जास्त होण्याची शक्यता त्या ठिकाणी उद्भवत असते. आता उत्पन्नाचा विचार केला तर 2000 गावरान कोंबड्यातून 900 अंडे रोजचे मिळतात. 900 गुणिले 10 रुपयाचा रेट जर पकडला तर 9000 रुपये. या माध्यमातून समजा आपण त्यांना लागणारा खर्च 2300 रुपये खाद्याचा, 700 रुपये इतर सगळं लसीकरण, वाहतूक म्हणा, लाईट म्हणा, लाईट बिल म्हणा, तर 3000 रुपये येते. 9000तून 3000 गेले तर 6000 रुपये दिवसाला उरतात. 1,80,000 महिन्याला. आणि वर्षाकाठी तुम्ही सरळ सरळ विचार केला तर 21,60,000 म्हणजे कमीत कमी 20 लाख रुपये वर्षाकाठी मिळायला काही हरकत नाही. मला काय म्हणायचं आहे, नफ्यामध्ये कमी जास्त होऊ द्या, मला अडचण नाही. फक्त एवढी गोष्ट आहे की गावरान कुक्कुटपालनाला डोक्यानं केलं तर ह्याच्यात नुकसान अजिबात नाही, फक्त नफा आहे. पण हा व्यवसाय एवढाही सोपा नाही की एका दिवसात तुम्ही प्रशिक्षण घेऊन करू शकाल. तर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे, माझ्यासोबत बोलायचे, माझ्यासोबत चार गोष्टी करायच्यात, तर तुम्ही एक काम करा, फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या प्रशिक्षणच्या असणाऱ्या योजनेमध्ये सामील व्हा. याला मिशन मेगा 500 नाव दिले आपण. तर त्याच्यामध्ये सामील होण्यासाठी तुम्ही काय करा, तात्काळ संपर्क साधा. लखन लाड सरांशी बंधू आहेत आपले, 8421826262 तुम्हाला सगळं समजावून सांगतील. आणि मग सगळं समजल्यानंतर तात्काळ तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पत्ता पाठवायचा आणि लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील, त्यात 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. मग आपली असणारी जी आहे मित्रांनो अटळ दोस्ती त्या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आपल्याला अग्रेसित करेल. दर रविवारी 7 ते 9 मी असेल आणि दररोज दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्हाला काय वाटलं तर त्या ठिकाणी तुम्ही लखन सरांना कॉन्टॅक्ट देखील करू शकता. तर हे झालं मार्गदर्शनाचं. यासोबत आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना सुद्धा स्टार्ट केली आहे. यामध्ये मोफत आपण 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. या 36 जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल म्हणजे आपापल्या जिल्ह्याच्या, तर तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव पत्ता पाठवून द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ किंवा 2000 गावरान कोंबड्यांसाठी खर्च किती लागणार, उत्पन्न किती होणार, सगळं समजावून सांगितले. एकदाच एवढा मोठा प्रोजेक्ट उभारू नका, पण हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून 50-60 कोंबड्यापासून सुरुवात करा, ज्यामुळे तुम्हाला सक्सेस येईल. या व्हिडिओबद्दल आपलं मत काय, कुक्कुटपालनाबद्दल इतर काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.